बॉम्बस्फोटातील फरार आरोपीस अटक करण्यास आलेल्या सहकार्याबद्दल राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून गुन्हे शाखा युनिट एक यांचे प्रशंसापत्र देऊन केला सन्मान. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पश्चिम बंगाल येथे बॉम्बस्फोट करून फरार आरोपी नाशिक शहरात वेश आणि नाव बदलून राहत असल्याची माहिती राष्ट्रीय तपास यंत्रणेला मिळाली होती आणि त्याबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणेचे कलकत्ता युनिटचे अधिकारी नाशिक शहरात पाहिजे असलेल्या आरोपीचा शोध घेण्यासाठी आले होते. सदर यंत्रणेने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे मदत मागितली होती. त्यानुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, तत्कालीन पोलीस उपआयुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखा युनिट एकचे पथक तयार करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास यंत्रणा पथकाने माहितीच्या आधारे सातपूर एम I D C भागात कंपनी तसेच सातपूर परिसरात सतत दोन दिवस मेहनत घेऊन आरोपी तसेच त्याचा ठाव ठिकाणा आणि माहिती मिळवली. आरोपितास पकडण्यात यश आल्याने सदरच्या कामगिरीबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणा यांच्याकडून गुन्हे शाखा युनिट एक कडील अधिकारी अंमलदार यांना प्रशंसापत्र देऊन अभिनंदन करण्यात आले. सदर प्रशंसापत्र पोलीस आयुक्त यांच्या हस्ते पथकाचा सत्कार करून बहाल करण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, तत्कालीन पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रँच युनिट वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, राम बर्डे, विलास चारोस्कर, नितीन चव्हाण, पोलीस हवालदार नझीम खान पठाण, पोलीस अंमलदार समाधान पवार यांना प्रशंसापत्र बहाल केले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.